आंबा जरा. नाही.
दे. गोळा झाली वा.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कुठे गेले तुम्ही सगळे? या सर्वांनी लाईव्हला. उजेड आहे का?
हाय.
या सर्वांनी लाईव्हला आंबे खायला या. मग गोड आहे का?
कोण आलं?
दोन काढा एका.
कोणाच्यातलं आलं? हो, मला दे.
नाही, माझ्या बहिणीने तुम्हाला दिले मला कपडा दे.
दोन आणलं.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, या सर्वांनी लाईव्हला. कोण कोण माझे व्हिडिओ बघत असतील तर नक्की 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 कमेंट करा सगळ्यांनी. आणि तुम्ही पण या सगळ्यांनी आंबे खायला, आपल्या झाडाचे आंबे आहेत बघा मस्तपैकी. ह्यांचा गुरुवार आहे म्हणून दिले, उपवास आहे त्यांचा आज. कमेंट करा सगळ्यांनी, लाईक करा. कोण कुठून कुठून बोलतंय सगळ्यांनी कमेंट करून सांगा. बोला पुढे बघा आपल्या झाडाचा आंबा आहे, कुठेतरी एक एक यायला लागलाय आता. यावेळेस काय पाड पडले नाही ती आंब्याला, पुढच्या वेळेस छान पाड पडणार. सर्वांनी आंबे खायला.
खा की.
तुम्हीच खावा. यांचा गुरुवार आहे म्हणून दिलाय ह्यांना कापून, कामावरून आलेत आता.
हम्म. करून टाक.
हा बघ, तीनशे जण बघून गेले.
हम्म. लगेचच गेले.
गेली.
कमेंट करा, कमेंट सगळ्यांनी. कोण लाईव्हला असतील तर भरपूर जण लाईव्हला आहेत, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. Anvi bansode माझ्या चॅनलचं नाव आहे. आणि एक दीड महिना मी व्हिडिओ व्यवस्थित टाकले नसल्या कारणाने ना माझे व्ह्युअर्स जरा कम झालेले आहेत. तर तुमच्या सगळ्यांची आणखीन एकदा सपोर्ट पाहिजे मला. तर सगळ्यांनी सपोर्ट करा. घरातल्या काही प्रॉब्लेम्समुळं जरा घरातल्यांची मोठ्या माणसांची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ वगैरे बनवलेच नव्हते आणि टाकतच नव्हते दीड दोन महिने. त्याच्यामुळं माझे व्ह्युअर्स खूप कम झालेले आहेत. माझे सब यूट्यूब फॅमिली जरा कम झालेली आहे. तर तुमच्या सगळ्यांची मला गरज आहे. जसा तुम्ही पहिला छान असा मला सपोर्ट केला तसा सगळ्यांनी मला सपोर्ट करा आणखीन एकदा. कोण आहे की नाही लाईव्हला? सोनू हाय, नमस्कार. कुठून बोलताय आपण? काय नाही, मीच विचारते नाही का, कुठून बोलताय आपण? ननंद भाऊजे व्हिडिओ. हाय ताई, नमस्कार. छान वाटलं तुम्ही माझ्या लाईव्हला आला. गरज आहे तुमच्या सगळ्यांची मला. प्रणय नाईस ताई, thank you प्रणय दादा. रवीना कांबळे हाय. मयुरी कशी आहेस? मस्त, खूप दिवसांनी आली. या आंबे खायला, या ताई आंबा खायला. एकच राहिला, कोणीच नाही. खावा. चालू द्या, बढिया, मस्त जोडी. Thank you प्रणय दादा, thank you. Like करा, माझे व्हिडिओ बघत नसेल तर बघा. या एक दोन महिन्यात मी व्हिडिओ टाकायची जरा कम झाली होती, त्याच्यामुळे खरंच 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 म्हणजे खूप व्ह्युअर्स डाऊन झालेले आहे. म्हणतात ना, आणखून आणखीन एकदा शून्यातून मला सुरुवात करायला लागली मी. तर तुमच्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद पहिल्यासारखं भरभरून मला पाहिजे. आणि आज स्वामी समर्थांचा वार, श्री स्वामी समर्थांचा वार आहे, त्याच्यामुळं आज मी आणखीन एकदा सुरुवात केलेली आहे नव्याने.
संपला आता.
तर तुम्हाला माझी आमची जोडी, आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करा. तुम्ही कुठे राहता? मी मंगळवेढ्याला राहते ताई, मंगळवेढा.
खाली जा, खाली उतर, खाली उतर दे.
केलं मी सबस्क्राईब. Thank you प्रणय दादा. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा मला कमेंट करून.
माझ्या मम्मीची, पप्पांची, घरच्यांची तब्येत बरी नसल्यामुळं मी आन मम्मीकडे गेली होती, त्याच्यामुळं ना दोन तीन महिने मी व्हिडिओ टाकू शकली नाही.
नीट
त्याच्यामुळं मी आणखीन एकदा सुरुवात करत आहे. व्हिडिओ टाकू शकली नाही व्यवस्थित. तर आता मी आणखीन एकदा शून्यात येऊन अडकलेली आहे आणि शून्यातून आता सुरुवात करायची मला, आणि ते पण पॉझिटिव्हिटीने. तर तुमच्या सगळ्यांची गरज आहे मला. नागपूर, अच्छा प्रणय दादा नागपूरवरून बोलताय. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि माझे सगळे व्हिडिओ लाईव्ह वगैरे बघत जावा. आणि आता मी आजपासून दररोज लाईव्ह घेणार आहे. जर तुमच्या सगळ्यांचा असा सपोर्ट भेटत असेल तर मला, तर माझ्या लाईव्हला या, सगळ्यांनी लाईक करा. तुम्ही कुठे राहता ताई?
तिकडे खाली जा म्हणलं ना तुला.
कसे आहेत आता मम्मी पप्पा? बरेत बरेत ताई, आता बरेत, खूप छान आहेत आता. ठीक आहे ताई, ट्रॅक्टर चालवते आहे, बाय ताई. अच्छा अच्छा, ट्रॅक्टर चालवताय का तुम्ही? <laughs> बरोबर, ठीक आहे ठीक आहे दादा, माझ्या लाईव्हला या तुम्ही. तुम्ही पण शेतकरी आहे का दादा? अच्छा ठीक आहे, लाईक करा सगळ्यांनी. झालं खाऊन?
खायला मी.
तू खायले?
तुला कुठे ठेव?
येणार नक्की. हो दादा, नक्की या नक्की या, असं सपोर्ट करा. झालं का जेवण तुमचं? झालं का ताई जेवण तुमचं?
तुला ठेवला जरा.
आणखीन कोण कोण लाईव्हला आहे सगळ्यांनी या, लाईक करा. हाय पाटील, हाय, नमस्कार दादा, बोला. सगळ्यांनी या पटापट लाईव्हला लाईक करा. आता पाण्याचा टँकर आला होता तर पाणी भरून झालेलं आहे आमचं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता लाईव्ह घ्यावं थोडंसं. हो झालं जेवण. अच्छा ताई, काय करताय मग? ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात हा, खरंच मी बघते. तुमचे व्हिडिओ छान असतात ताई, मी तर बघते, डेली बघते मी. फक्त कमेंट वगैरे नाही करू शकत, पण लाईक करते आणि व्हिडिओ बघते. आणि तुमचा सगळ्यांचा एकमेकांवर म्हणजे एकमेकांसोबत व्हिडिओ काढताना छान वाटतं बघायला.
अच्छा अच्छा. हाय मयुरी, हाय अश्विनी ताई, कशी आहेस? खूप दिवसांनी आली लाईव्हला. तुमचं पण खूप छान असतात. हो ताई, पण ना खरं सांगू, मी आणखीन एकदा तर प्रयत्न चालू केलेले आहेत.
हाय
मी याबद्दल पण व्हिडिओ बनवणार आहे. तू कशी आहेस? मी मस्त आहे अश्विनी ताई.
हॅलो गॅस, आपण पप्पा बघा झाला.
आदित्य वाघमारे, हाय ताई. अच्छा, हाय हाय दादा, बोला. आदित्य दादा, कुठून बोलताय तुम्ही?
हा, मी गावाला बोलतो.
जय शिवराय ताई. वैष्णवी मुंडे, जय शिवराय ताई, जय शिवराय.
सर गरम व्हायला लागलं.
मयुरी, तू विसरली मला. नाही विसरली ग ताई, खूप प्रॉब्लेम चालू होते. मी सांगते काही दोन तीन महिन्यात खूप प्रॉब्लेम चालू होते आमच्या घरात, म्हणून मी व्हिडिओ ब्लॉग वगैरे काहीच बनवत नव्हती. त्याच्यामुळं आता आणखीन एकदा मी सुरुवात केलेली आहे. आता नाही पाठी फिरणार,
हॅलो गॅस.
आता सगळं बरोबर झालेलं आहे.
Hello gas.
पप्पा, हॅलो गॅस.
आदित्य वाघमारे, सोलापूर. अच्छा आदित्य दादा, तुम्ही बघता का माझे video?
Hello gas. टाक जा तिकडे आता.
दाजी कसे आहेत तुम्ही?
हात दोन हजार ते घरात ठेव.
दाजी मस्त आहेत बघा, आता कामावरून आले ताई आणि बसलेत.
हं, टाक त्या लिंबू झाडाखाली.
तुम्ही कुठे राहता? मी वैष्णवी ताई मंगळवेढ्याला राहते.
ए, लिंबू झाडाखाली टाक.
हा, लिंबूच्या झाडाखाली
हा.
आदित्य वाघमारे, तुम्ही कुठे राहता?
टाका. कमेंट करा. मी कसं वाचलो, भारी वाचलो तर कमेंट करा.
मंगळवेढा दादा. काय झालं ग? काय नाही ताई, असेच घरचे प्रॉब्लेम्स.
कमेंट करा. भारी वाचलो तर कमेंट करा मला.
घरात आता काही माणसं आहेत, कोण आजारी पडतं, कोणाला काही होतं.
भारी वाटलं तर कमेंट करा मग.
स्वरा गोविंद सावंत, श्री स्वामी समर्थ.
भारी वाचलं तर कमेंट करा.
श्री स्वामी समर्थ ताई.
जोरात.
खरंच आज स्वामी समर्थाच्या आशीर्वादाने सगळे मला
काय हं, काय म्हणतं?
भारी वाटलं तर लाईक करा.
भरपूर जण भेटलेले आहेत. मला वाटत होतं की मी आता शून्यातच येऊन अडकले.
भारी वाचलं तर याद करा.
ग बस ना. मला असं वाटत होतं मी आणखीन एकदा शून्यात येऊन अडकलेली आहे, पण खरंच तुम्ही सगळ्यांनी खूप सपोर्ट केलाय मला. आदित्य वाघमारे, हो ताई. स्वरा गोविंद, नमस्कार ताई. नमस्कार स्वरा ताई. वैष्णवी मुंडे, मी पुण्याची. अच्छा, पुण्याहून बोलताय का ताई तुम्ही? Thank you ताई. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, लाईक करा. आणि मी दररोज लाईव्ह येणार आहे. जर तुम्हाला माझी लाईव्ह आवडत असेल तर सांगा, मी दररोज लाईव्ह येणार आहे. आणि असं सगळ्यांनी सपोर्ट करा. जेवण झालं का? हो झालं की अश्विनी ताई, जेवण झालं. पाण्याचा टँकर आला होता, आत्ता पाणी भरून घेतलं आम्ही आणि बसलो इथं खाट टाकून.
हाल बघा, मी पण बसले खताच.
आमदार
कुठं बसलाय?
खानापूर आटपाडी.
मी तर उभारली.
नमस्कार ताई. अच्छा नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार. स्वरा गोविंद, लाईव्ह डन ताई.
नमस्कार दादा, नमस्कार.
Thank you ताई. स्वरा ताई thank you.
चला ताई, thank you.
Ashwini ताई.
गपत नाही, तू पण गपत. चल.
जा तिकडे घरात.
शहाणा असतो.
हा, मी छान आहे म्हणून सांगतोय.
Thank you स्वराताई.
हम्म.
मी नक्की नक्की उद्यापासून लाईव्हला येणार.
कसं ना
लय शहाणा आहे.
कल्लप्पा नमस्कार ताई. नमस्कार कल्लप्पा दादा, कुठून बोलताय आपण? सगळ्यांनी लाईक करा, लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या तुमच्या ताईला सपोर्ट करा. सांगली जिल्हा विटा शहर माझं गाव.
होता ना आता ते
अच्छा अच्छा, सांगली जिल्हा आहे का दादा तुमचा? विटाहून बोलताय.
बस तिथं काय आहे आता?
अच्छा. मयुरी रात्री किती वाजता लाईव्ह येणार आहे? रात्री मी बघ रात्री जायचं
आय
बोल.
रात्री बघेल मी ताई, पण दररोज दुपारी या टायमाला मी लाईव्ह येणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी या.
आमचा गुंड्या आलेला आहे, गुंड्या गुंड्या.
कल्लप्पा बेंगी, कल्लप्पा दादा सोलापूरवरून बोलताय. अच्छा, मी पण सोलापूरकर आहे दादा.
आ
माझं माहेर म्हणजे मुंबई, पण सोलापूर माझं मेन गाव आहे.
चाकू
हो, नक्की या लाईव्हला. नक्की येणार ताई, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला तर नक्की येणार.
चाकू कापू.
ह्या दोन तीन महिन्यात तर माझ्या व्हिडिओची वगैरे सगळी वाट लागलेली आहे ताई. आम्ही सांगलीकर आहे.
आपण
अच्छा, सांगलीकर आहे अश्विनी ताई. सगळ्यांनी लाईक करा पटापट.
त्यांना पाय कापायला मग दादा.
Like done. Thank you Kallappa दादा.
दाद्या मार खाचेला.
सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणखीन कोण कोण आहे आपल्या लाईव्हला, सगळ्यांनी या पटापट.
दाद्या
तुमच्या इथं पाण्याची टंचाई आहे का?
ते काय सांगितले
कोण कोण गावी राहतं त्यांनी सांगा.
घरात ठेवलं. दीदी तुला चाकू घरात ठेवायला सांगितलं होतं ना?
काय?
कधी का?
माझं पण सोलापूर माहेर आहे. हो का ताई? सोलापूरवरून कुठे ताई? सोलापूरवरून कुठं?
किती म्हणते?
आता चालू कर. अश्विनी ताई, मी पण सांगलीकर आहे ना. ओळख ओळखलं दादा तुम्हाला अश्विनी ताईंनी. विशाल नलवडे कराडकर. अच्छा, हाय विशाल दादा.
दादा का दा बाबा दादा का
हो
बाळू मामाच्या नावानं चांग भलं.
दादाला थांब जरा, थांब जरा, दादाला सांगतो मी गंमत.
दूध बटाटा आंबला
ज्योतिबाच्या नावानं चांगलं बरोबर. आम्ही नाशिककर. गुलाब.
टाकल्याच्या नावानं टाकला.
अच्छा गुलाब दादा, कुठून बोलताय आपण?
टाकला तर लावून ते वाया.
विशाल दादा, गुलाब दादा, तुम्ही कुठून बोलताय सांगा कमेंट करून. लाईक करा सगळ्यांनी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या तुमच्या ताईला मदत करा. आणखीन एकदा नव्याने मी सुरुवात करत आहे, तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे मला.
बघ
S P creation hi. गुलाब दादा दिंडोरी. अच्छा दिंडोरी कुठं कुठे आलं दादा हे? मला तर माहित नाही. दिंडोरी कुठे आलं? कुठे आलं दादा हे दिंडोरी?
इथं
माहिती आहे आमदार दादा, तुमचं गाव सांगा. अश्विनी ताई म्हणते निवर्ती दादा, निवर्ती. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी ताई.
रक्षाला फोन दो.
टेंभुर्णीच्या पुढे. अच्छा टेंभुर्णीच्या पुढे का ताई? अच्छा अच्छा.
ए
सांगवी, सांगवी गाव आहे का? अच्छा अच्छा ताई. मी संगदरी म्हणून एक छोटंसं गाव आहे तिथली आहे ताई, नाशिकमध्ये. अच्छा नाशिकमधून बोलताय दादा. Thank you दादा, असंच छान सपोर्ट करा. आणि मी दररोज या टायमाला लाईव्ह येणार आहे. आज माझं खूप तीन चार महिन्यातून हे पहिली लाईव्ह आहे. स्वरा गोविंद सावंत, आमचं पण चॅनल आहे. अच्छा तुमचं पण चॅनल आहे का ताई? ठीक आहे ठीक आहे, मी बघेल. Baby hi.
Baby hi.
थांब. परी मयुरी मी नंतर बोलते का ग अश्विनी ताई? कुठे चाललीस? थांब ना पिलू, टकलं केले आमच्या पिलूच. <laughs> का ग अश्विनी ताई कुठे चालली तू? Baby hi, baby hi, hi कर. राहुल हाय हाय. तुमच्या हाताला चाकू लागेल सोन्या, ठेव. हम्म. ठेव. हाय अन्वी माऊ हाय करते. हाय हाय, तू आम्हाला विसरलीस ना?
आणि इकडं
काय नाही बसलोय.
चाकू
बाय. बाळाचं नाव अन्वी. अन्वी आहे दादा, विशाल दादा अन्वी नाव आहे. Nice baby, thank you.
Baby Chelsea, I chicken. Baba shampoo.
Akhilesh Kumar कशी आहेस बाळा? कशी आहेस तू? बरी आहे ना? बरी आहे म्हण माऊला, बरी आहे.
गप ना द्या.
गाव कोणतं तुमचं? मंगळवेढा.
चाकू आण इकडं. चाकू आण. चाकू आण की.
तू तू
मला लागायचं दिले ही मी काढायला.
हे आले जेवायला वाढायचं आहे.
काला तर
अच्छा दाजी आलेत का, जेवायला वाढायचे. अच्छा ताई बोल
काल
आणखी.
ना ग, छान वाटतंय, बोलत राहा ना.
काल
कोण आणि कसलं कमेंट करा.
तुला काल म्हणते ना.
कोण असं का?
नंबर दोन ताई हा तोय हा मैं मिले तो तुला हा तुला टमाटर छोडे.
आपण चांगलं आपण चांगलं कमेंट करायचं आहे का नाही? आपण चांगलं करायचं ना.
हा बाय बाय टमार.
हो का अश्विनी ताई, ठीक आहे ठीक आहे.
आता ही दादा
अच्छा मी रात्री घेते लाईव्ह. अश्विनी ताई तू ये लाईव्हला.
हॅलो गॅस पप्पा बघा निवांत बसलाय त्याला कमेंट करा इलूला माझ्या.
किती घाण घाण कमेंट लय घाण.
सर ना मग सर ना. किती उशीर झालं ही करायला लागली मी.
कशाला ते तसं कशा त्याला कशाला हे करायला लागलाय? हा नाही गप. ओ लागलं.
माझा मी सांगतो ना तुला.
मग ते तेवढं झालं ढकलणार. हे गप गप. बघ आता चालू केलं रडायचं.
चल कर जरा. आवाज बंद करणार का घरात?
हर किसी को माँ बहन होती है, आपको माँ बहन नहीं है क्या?
गप ना, गप ना, गप गप. रड रड, जोरात ओरड, जोरात ओरड, जोरात ओरड.
मग कसं लाईव्ह चालू आहे पिल्या गप ना कसं जा ना, आई बोलवायला लागली, जा जा, आई बोलवायला लागली.
मस्तीच करायची उगाच.
तुम्ही पण सांगितलं रडायला लागला. जा आई बोलवायला लागली, जा
जा आता, जा आता, जा.
जा आई बोलवायला लागली, जा
तू शांत बसत नाही तर जा. आवाज बघ बंद करून बस इथं.
जा ना.
आवाज बंद करून बस.
बर गप. त्याला समजाव ना, जा ना काय.
बस, आवाज बंद करून, आवाज बंद करून
विशाल दादा का ओरडलं बाळाला? नाही हो विशाल दादा, नाही ओरडलं त्याला, खूप मस्ती करत होता आणि ह्यांनी ना एक छोटस सहज तसं मारलं त्याला, तर तो रडायला लागलाय.
ये इकडे.
बरोबर, खूप मस्ती करायला लागला होता विशाल दादा.
आवाज बंद करून ये इकडे.
बरं गप. एवढं झालं की काय? बोला विशाल दादा, झालं का जेवण दादा तुमचं? कुठून बोलताय तुम्ही म्हटला? सोलापूर. कुठून बोलताय नक्की? ए ये पिलू, कुठे चालले तू? नको ना, ते दादा रडत राहतोय सारखं.
काय म्हणतो तो?
कराड कोण तर फालतूच आहे बघा.
कोण?
ते रेडियन्स वाले असतात ना, त्याच्यातली ती बाई आहे कुठली. तुम्ही एक नाही.
मम्मा मला जायचं.
ये म्हणव त्याला. सांग.
काय करायचं? का ओरड कराड, अच्छा कराडवरून बोलताय का दादा? झालं का जेवण दादा तुमचं? लाईव्ह दिली मुलांची मस्ती रडायचंच आहे.
घरी कसं काय म्हणून.
चला, आणखीन कोण कोण लाईव्ह आहे या सगळ्यांनी आणि तुमच्या ताईला सपोर्ट करा.
आमच्या ताईला सपोर्ट करा.
आम्ही शेतकरी माणसं आहे, कष्ट करून खाणारी माणसं आहेत.
आमचे चिपली बागताय.
कळलं का नालायक माणसांनो? काही काही असे नालायक माणसं असतात लाईव्हला, जी भुकत राहतात येऊन काहीतरी. आम्ही कष्टाचं पाणी करतो, असं घाम गाळतो आणि तेव्हा एक कष्टाची भाकर खातो. असं फुकटचं कुत्र्यावाणी कोणाचं खात नाही. तुमचं झालं का? हो झालं दादा, जेवण झालं, काम झालं, सगळं झालं, म्हणून निवांत आहे, म्हणून म्हटलं लाईव्ह घ्यावं. पहिल्यांदा असं लाईव्हला आले.
लोकांना पण येत असतं.
मम्मा मला जायचं आहे.
काय झालं ताई? काही नाही विशाल दादा, असे लाईव्हला असतात की काही काही कुत्रे भुंकणारे जे भुंकत असतात.
झोपायचं आहे.
पण तुम्हाला तर माहिती आहे आपण शेतकरी आहोत. चला कोण कोण लाईव्हला आहे या सगळ्यांनी पटापट. हाय. काय ताई त्यांचं नाव होतं? स्वरा. स्वरा ताई गेला का तुम्ही लाईव्ह वरून? ननंद भाऊजे व्हिडिओ. रवीना, कोण कोण लाईव्हला आहे?
उद्या पडेल मोबाईल.
मला जायचं आहे.
जा की.
जायचं आहे.
कुठं
जायचं.
जाईल? पडशील नीट जा. बाई, बंद करा बाई लाईव्ह.
हो नाही रांडाचं.
जाऊ दे, शिवी देऊ नका तुम्हाला काय करायचं? दोन दिवसाची लाईव्ह असते तर शिवी काय करायचं? लोक काय करत.
तुला कळत नाही का?
चला तर मी लाईव्ह बंद करत आहे आणि उद्या नक्कीच लाईव्हला येईल. तर तुमचा सगळ्यांचा असंच सपोर्ट असू द्या. Bye bye. करा. जायचं आज.